मंडळी, वजन कमी करण्यासाठी हा सफरचंद चहा आपण आज बघणार आहोत. तुमचं वजन लठ्ठपणा खूप असेल, पोटाची चरबी वाढलेली असेल, तुमची पचनसंस्था व्यवस्थित काम करत नसेल, त्यामुळे तुम्हाला लठ्ठपणा आला असेल तर हा सफरचंद चहा तुमचं वजन कमी करणार आहे. हा सफरचंद चहा असे अनेक फायदे इतर तुमच्या शरीराला देणार आहे. तुमची पचनसंस्था असतील, रक्तातील प्रॉब्लेम्स असतील किंवा टॉक्झिक घटक शरीरामध्ये असतील, या सगळ्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा चहा आपण बघणार आहोत. रोज आपण जो चहा घेतो तो न घेता हा सफरचंदाचा चहा आपण घ्यायला पाहिजे. हा चहा कसा बनवायचा, याच्यामध्ये अजून कुठले दोन पदार्थ आपण टाकणार आहोत, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण बघतो की आता लठ्ठपणा दहापैकी सहा सात व्यक्तींना आढळून येतो आणि या लठ्ठपणामुळे पुढे जाऊन अनेक आजार होतात. मग त्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे. खाण्यापिण्याच्या सवयी आपण व्यवस्थित केल्या पाहिजेत. त्याचबरोबर हा सफरचंद चहा, त्यासाठी मी अर्धा ग्लास घेतला. एका व्यक्तीचं प्रमाण आपण बघणार आहोत. अर्धा ग्लास आपण घेतलेला आहे. पहिला जो पदार्थ आपण यात टाकणार आहोत ती आहे दालचिनी. बघा, दालचिनी मसाल्याचा पदार्थ आहे, थोडासा गरम आहे म्हणून कमी प्रमाणात टाकायचा आहे. दालचिनीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, त्याचबरोबर अँटी ॲलर्जिक आहे, अँटी इन्फ्लेमेटरी देखील आहे. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी तुम्हाला अत्यंत चांगला याचा फायदा होत असतो आणि म्हणूनच छोटे छोटे तुकडे याचे करणार आहोत बारीक आपण आणि आपल्या चहाच्या पाण्यात टाकणार आहोत, जेणेकरून त्याचा अर्क आपल्या चहामध्ये येणार आहे. दुसरा देखील मसाल्याचाच पदार्थ तितकाच प्रभावी तुमचं वजन कमी करण्यासाठी आणि तो म्हणजे तेजपत्ता. तेजपत्तामध्ये देखील झटपट वजन कमी करण्याचे गुणधर्म असतात आणि म्हणून तेजपत्ता आपण घेणार आहोत. हा देखील प्रकृतीने थोडा गरम आहे म्हणून कमीच प्रमाणात आपण घेणार आहोत. ज्या व्यक्तींना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी तेजपत्ता टाकला नाही तरी चालणार आहे. अशा प्रकारे तेजपत्ता आपण तोडून घ्यायचा आणि हा आपल्या चहामध्ये टाकायचा आहे. तुमच्या स्वयंपाकाची चव वाढवण्यासाठी याचा उपयोग करता, एकदा वजन कमी करण्यासाठी बघा, शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आता तिसरा आणि महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे सफरचंद. बघा, इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, one apple a day keeps doctor away. बघा, तुम्ही जर रोज एक सफरचंद खात असाल तर तुम्हाला डॉक्टरांकडे जाण्याची आवश्यकता नाही. इतके चांगले गुणधर्म या सफरचंदामध्ये असतात आणि वजन कमी करण्यासाठी देखील याच्यामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आहेत, याच्यामध्ये अनेक प्रकारचे विटामिन्स आहेत. त्याचबरोबर याने तुमच्या शरीरात जी चरबी साठलेली असते ती कमी करण्यासाठीचे गुणधर्म इतके भरलेले असतात की तुम्ही जर हा सफरचंद चहा पिलात, बघा छोटे छोटे तुकडे करायचे म्हणजे याचा अर्क तुमच्या चहामध्ये येणार आहे. साधारण एक तुकडा जो आहे तो तुकडा थोडा थोडा करून आपण टाकायचा आहे. आता शेवटचा जो पदार्थ मी टाकतोय हा गूळ ऐच्छिक आहे. ज्या लोकांना चव पाहिजे थोडीशी त्यांनी सेंद्रिय प्रकारचा गूळ घ्या. छोटासा तुकडा टाकायचा आहे ज्याने तुमच्या या चहाला चव येईल, तुम्हाला पिऊ वाटेल आणि मग त्याचे फायदे देखील तुम्हाला होणार आहेत. ज्या लोकांना मधुमेह आहे त्यांनी मात्र हा गूळ टाळायचा आहे. अशा प्रकारे संपूर्ण चहा सफरचंद कसा बनवायचा आपण बघितलेला आहे. पूर्ण उकळून द्या. अर्धा ग्लास घेतला होता, एक कप होऊपर्यंत त्याला उकळून घ्या, म्हणजे त्याच्यातले सगळे गुणधर्म याच्यात येतील. हा तुमचा चहा मंडळी तयार आहे.
आता हा चहा सकाळी उपाशी पोटी आपल्याला घ्यायचा आहे. जो तुम्ही चहापत्ती, दुधाचा चहा वगैरे पिता त्याने तुम्हाला पित्त होतं आणि अनेक वेळा वजनच वाढतं, साखर असते त्याच्यामध्ये. त्याच्याऐवजी या चहाची सवय लावा, अत्यंत टेस्टी आहे. गूळ टाकल्यामुळे त्याला चव देखील येते आणि चहापत्ती नसल्यामुळे तुम्हाला दुसरे दोष देखील याच्यामुळे होणार नाहीत आणि म्हणून हा चहा प्यायला सुरू करा. मी तर हा चहा पित असतो, मला अत्यंत चांगला फायदा झालेला आहे. पित्त अजिबात तुम्हाला होणार नाही हा चहा पिल्यानंतर. त्याचबरोबर वजन कमी देखील तुमचं होणार आहे. रोज दिवसातून दोन वेळा सकाळी उपाशीपोटी घ्या, दुपारी तीन चारच्या वेळेस एकदा घ्या. शंभर टक्के चांगलेच फायदे याचे तुम्हाला होतील. अशाच प्रकारचे व्हिडिओ.